झोप चालली पिंट्याची एक एक, चांगला झोपायला लागलाय मस्त. होय पिंट्या, झोपला? <laughs> झोपल्याला उठला ती काय, खाऊन पिऊन मस्त पसरलंय आपलं. होय, डोळ्यात कानात माती घातली, किती कितीच माती उकरली ती, खड्डा खांदलाय जसं काय. होय रे, बघाय तर टकटकाच बघतो निसता. उठतो का? उठतो उठतो का? नको बाबा उन्हात तानाचा बस आपला, उठलो ना अजून खायला टाका. चला इकडं काय चाललंय ह्या मंडळींचं बघावं लागन जरा मला. आई आई काय चाललंय का तुमचं साऱ्या सकाळपासून? आई साऱ्या सकाळपासून काय चाललंय?
ही बघा ना आमचं किती काय काय जात बित ही बघ बघ जरा हे आमचं कसं चाललंय.
काय चाललंय जातन गोतन?
तू म्हणजे मजा घ्यायला लागली तू.
हा मज्जा घ्यायला लागले. काय मज्जा?
ही जाळ करायला चणी ती बघ.
मला होते की कपडे शिवायचे, काय मज्जा किती
जातेच ही बघायचं तू.
बघते की काय दिसायला की जात तुझं.
मग
डाळ केली हरभऱ्याच्या आईनं, प्रत्येक वर्षी डाळी दुळी करती, लाडू लई खाती आमची आई माहिती का. आता ते तिची भाऊजाई पण आणली बघा पार्टनरला लाडू खाऊ लागाय.
आता दळायचं कसं, दळायचं कसं पारू दळून दाखव ना कसं दळायचं ते.
हा दळायचं कसं लगे माहितीच नाही जात्यावर कसं दळीत ती.
काय माहिती आहे ग तुम्हाला, काय येतं तुम्हाला?
हा आम्हाला काय ते शिल्पा शेट्टीचा व्हिडिओ बघितलाच का? अशी द एवढं मोठं जातं घेऊन बसली होती होडीत.
हो तिला येतं दळायला शिल्पा शेटीला, तिला दळाय दाखवी.
<laughs> हे बघा इकडं उन्हात काय काय केलंय ती पण दाखवते जरा. हे बघा या साबुदाण्याच्या पापड्या केल्यात. कुणी केल्यात आई ह्या?
ती आपल्या पारवायचं
पारुबाईच्या आहेत काय? म्हणजेच उर्फ पार्वती शेरखाने. पापड्या तर निघानात पण. इकडं सांडगे कोणाचे आहेत?
सांडगे सुवर्ण
स्वर्णाबाई वनकळस. आम्हाला काही हिस्सा भागीदारी आहे का नाही आम्हाला ह्याच्यात?
भागीदारी काय, तुम्ही सगळं घेऊन गेलं तर चालेल,
सगळं <laughs> सगळं नेलं तर कसं व्हायचं ग?
तुमच्यासाठीच केलंय.
हा आमच्यासाठीच केलंय न ग बाई एवढं आम्हाला.
हा
तुझ्या सुना म्हणत्या आणि सगळं करती, लिकेला देती, असं म्हणल्यावर कसं व्हायचं?
त्याली त्याली कोण भेतय ग?
तशी हा जीव हाय तवर देणार म्हणती बघा.
जीव आहे तर तेच म्हणलं त्याली कोण भेतय, त्याली विचारते का मी केलंय.
हा सुनायला, हा आई करती सगळं तर सुनायला काय करायचंय?
मग त्यांची बोलण्याची त्यांच्या तोंडात दात आहे का?
हिंमत आहे का?
मग
आई लय डेंजर आहे तशी. आई तर लय बोलते आमची बाई. एक शब्द तर फुटत नाही, कुणी काय बोलायला लागलं तर गप बसती.
त्यांना करा येतं का? अगं पण आयत्या बसून खात्यात त्या केलेलं, आणि त्या काय बोलत्या सांग त्यांना कराय.
हा लय लोड घेऊ नको, टेन्शन घेऊ नको.
लोट काय घ्यायचं आता.
जरा मी आता बघते जरा जातं ओढून मला जमतंय का, हलतंय का. तसं मी पहिलं आई डाळ दळीत होते, म्हणजे ते बेसन बिसन करायला थोडीफार कवा कवा गावाला.
ए बेसन बिसन करायला पारू अं, काशीबाईला
आमचं जात होतं केवढं मोठं होतं, याच्यापेक्षा डबलवालं. आई जवळच बी एवढंच जात होतं ना?
काशीबाईला उपास असं हो.
होय आई?
बाईला आणि मला नवरटन पाव मी तिने ही अं, पारू भगर दळायची अशा त्या काशीबाईला आणि तिनं शिव्या दिलं ह्यांची गाणी दोघीची काशीबाईला शिव्या देऊन देऊन गाणी
आता आई हळूहळू बोलायली, तिचं काही कळणार नाही आपल्याला. आम्ही जातं ओढून बघते एकदा, मला निघत आहे का बघू. थांबा. <laughs> बिचारी.
केली माझी होळी
पहिली माझी ओवी ग कोणत्या देवाला असती काय?
गायली तुला
इटूला इटूला आणि दा काय डाळ मी दळी ते येरबा विठला.
पंढरीच्या ये
दुसरी माझी ओवी ग खंडोबाच्या जेजुरीला, जेजुरीच्या खंडोबाला.
गायली तुळशीला तरी म्हण.
नाही, जेजुरीच्या खंडोबाला.
थांब, घास घालून थांब.
आणि टाक थोड हरभर ग ये रे बा विठला. तिसरी माझी ओवी ग ते कोणचा महादेव आहे का तिकडचा? शिंगणापूरचा ना? शिंगणापूरच्या महादेवाला. अन डाळ मी दळी ते येरबा महादेवा. तिसरी माझी ओवी ग
काय खरं नाही पारू, लईच भोळ्यात भारी चाल.
कोणाच्या ग तिसरी? ती ह्याला कोणाला गाई असती?
गायली मी येडाबाईला म्हण.
नाही नाही, तिकडची नाही, ही आपली अं, ते मोठा देव कोणता आहे अजून? शनी शिंगणापूर, शिंगणापूरचा शनिदेव आहे तो तर महादेव म्हणली तिकडचा.
शनी बळेश्वर बळी महादेवाला.
अं, जाऊ दे दुसरं गाणं. तिसरी मा चौथी, चौथी का तिसरी मामी?
आपल्या मनावर आहे.
अहो पण मी तीन म्हणले की आधी.
घ्या ना मग कुठली बी.
चौथी माझी ओवी ग गाते मी रामाला. अन दळायला यग डाळ सीताबाई दळायला. जमतय का हो मामी?
जमते जमते.
हळूहळू जमतय ना? पीठ बीट नाही ना पडायला लागलं?
चलू द्या चल.
पीठ नको करू, थांब हरभरा टाक.
पडलं तरी पीठ.
अगं हरभरा टाक, मला नाही पीठ करशील.
हरभरा टाक नाही टाक. पाचवी माझी ओवी ग त्या श्रीलंकाच्या रावणाला. रावणाचा ग वध केला रामाने बाविटला. झालं का काय? बरोबर आलं ना? जमतंय ना थोडं थोडं मला आई गाणं म्हणायला? मामी जमतंय का?
हं.
चांगलं जमतंय का नाही मामी मला?
हं.
आई थोडं हरभरा टाकते मी बरं जरा बघते जमतंय का. सहावी माझी ववी ग आमच्या सगळ्या पोरायला लाडू खायला यावा सगळे येरबा विठला.
दीप दीपीला म्हण, माझ्या बारक्या बहिणीला.
सातवी माझी ओवी ग माझ्या बारक्या बहिणीला, अन डाळ दळून देते बाई लाडू करून खायाला.
नाही रे जनाबाईला.
नाही जनाबाईला, दीपीला. आठवी माझी ओवी ग नग बाई आपलं ह्या प्रतीक्षान लक्ष्मीला, आयत बसून आळूची पान घ्या ग बाई खायाला.
आता नीलला म्हण काहीतरी.
आहे ना आळू लावल्याला दाखवा तिकडे ते बघा कसं आहे.
झाल्या का होय, झाल्या का?
हा तिकडं किती झाले? आठ ओव्या झाल्या ना.
हम्म.
चला नववी पण म्हणते लगेच.
नवी माझी ओवी ग गायली मी तुळशीला,
नववी माझी ओवी ग गाईन मी तुळशीला,
गायली तुळशीला, तुळशी खाली झोपे राम ये रे बाईटला.
तुळशी खाली ज्योती बाग ये रे बा विठ्ठला. ज्योतिराम ज्योतिराम.
रा तुळशी खाली झोपे राम ये रे बाईटला म्हण ग.
अगं तसं नाही, तुझं वेगळं होतंय मग.
ए तुझंच असते का नाही?
ज्योतिरामच असते.
हम्म. नुसतं तुळशी खाली झोपे राम.
डाळ मी दळी ते गरा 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 गरा.
पीठ व्हायलंय आबू त्या डाळीचं.
थोडं टाक गाय हरभर.
अगं तू
बघ की चांगली काढली काय डाळ. मी मला बी येते की असं काय वाटतंय तुला? मला येत नाही. हा आता मामीचं ती तेवढं तांदूळ जळून देणार आहे मी.
हम्म.
बाबा
देऊ काय?
कोरड कोरड्याच होत्यात उद्याच्याला.
मोठीच गोष्ट.
करूत ना त्याला काय होते.
हम्म.
आणि दहावी आता लास्टची ओवी म्हणते आई मी बस.
हम्म.
दहावी माझी ओवी ग गाते मी बाप्पाला, संध्याकाळी जवारी घेऊन येईलेत ग खायाला. बरोबर का? हा आणि मस्त भाकरी करून खा जवारीच्या ग आई ग.
भारी भारी,
मग तुम्ही एक गाणं म्हणला नसता, मी तर एवढे दहा बारा गाणे म्हणले. म्हणले का नाही मामी सांगा.
मस्त मस्त.
मग तुम्ही काय नुसतं गपचिप जात ओढलं असं, मी काहीतरी म्हणून जात ओढलं का नाही?
छान छान.
हो ना.
असं मुक्याने जात ओढून नसते मामी, बोलावं
नाही नाही.
बरं झालं बाय.
लागते. काय म्हणली आई गाणं मला सांगा.
आम्ही दुपारपासून अपघातामध्ये राहिलो कुठं.
हा
होय आबू.
अहो गाणं म्हणलेलं महत्व आहे ते. डाळ काय डाळ तर त्या दुकानातून बी आणतंय माणूस, पण ह्या जात्याला हळद कुकू लावायचं असतंय, डाळ दळायची असती,
अगं नरड्याच्या खाली आमच्या उतरलं सुद्धा नाही.
द-
गाणी म्हणायची असते, तेव्हा ती जात.
दळणारीला काय द्यावं लागते का?
जात माझ फिरत गरा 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 गरा. ए ती आई विठ्ठलाची ओवी म्हण की लई भारी ओवी आहे.
कोणची ग?
नाही तुला येतच नाही, जाऊ दे, काय सांगून बी फायदा नाही. आहे ना मामी, का फायदा आहे सांगा.
अगं
आबूला लय गाणी येतात.
हा ना,
जरा लिकीली गाणी म्हण तुझ्या.
हा, लेकीचं एक राहिलंच ग, थांब.
आता लग्न आहे की लिकीच एक म्हण.
नाही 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 लेकीचं एक म्हणीतेच, थांब.
आता तुला सांगते,
नको नको थांब, मीच म्हणते.
तुला सांगते एक भारीच लिकीचं गाणं.
नाही मला येतंय. लेक माझी गुणाची फिरती गरा गरा, आणि दळायला बसली म्हणू बाई ये ग बा विठ्ठला.
ये ग बाई, ये ग राधाबाई म्हण.
आणि राधाबाई खाती ग बसून मायच्या जीवावर. आणि आई बसली दमून ये रे बा विठ्ठला. चला बाबा, बास लय झालंय आता, मापाच्या बाहेर झालंय सगळं.
अगं माझ्या लेकीला माग येणं काहीतरी मन घालतोय.
नग मागणे बिगणं आता कोणी मागणे बिगणे घालीत नाहीत आपला डायरेक्ट. झालं काय? झालं?
पंढरीच वार करी
मग लाईक सबस्क्राईब म्हणायचं ना लगेच. हा द्या इकडं, तुम्ही कटाळलात.
म्हणा बरं बाई. आता आता एवढा मोठा व्हिडिओ कोण बघितलं की गाणी म्हणले.
मला नाही म्हणा येत.
का बघायचं नाही? बघाय जे बघतील ते माझं गाणं ऐकतील, एवढं भारी भारी गाणे म्हणाल.
म्हणू लय गाणं भारी म्हणजे तुम्ही ऐकलं नाही हो. म्हणू गाणं.
मामा मामा व्हिडिओ मध्ये ऐकल गाणं. मामा व्हिडिओ मध्ये गाणं ऐकणार आहे. ते व्हिडिओ कॉल करायची गरज नाही.